खापा गावानजीक दोन मोटरसायकलींची आपसात धडक झाली. यात एक जण गंभीर जखमी तर दोघे जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील खापा गावानजीक दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान तुषार शेंडे वय एकतीस वर्षे राहणार पचखेडी, अमोल मारवाडे वय पंचवीस वर्षे राहणार चांदोरी हे पवनीवरून मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए एम पंचवीस त्रेसष्टने भंडाराला येत असता समोरून येणारी स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए के ब्याण्णव बाराला धडक दिली. त्यात श्रेयस विनायक वैद्य राहणार वाकेश्वर हा गंभीर जखमी झाला, तर तुषार आणि अमोल यांना हातापायाला मार लागून ते सुद्धा जखमी झाले. अपघात झाल्याची माहिती जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम रत्नागिरी या रुग्णवाहिकेला देण्यात आली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील तिन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र श्रेयस वैद्य यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना उपचाराकरिता नागपूर येथे हलविण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे.